हे राम! काय बघतेस का?
काय झालं?
बघतेस काय?
नमस्कार करते, आणखी काय कर?
व्यवस्थित कर. अरे राम! दुरून कर.
अहो वाकून गेला.
नको नको, दुरून नमस्कार कर.
नमस्कार. असं काय करता? बरं बाई.
तुझं कल्याण मी करेन, घाबरू नकोस.
नाट्यरसिको, मिताश तांडेल, मिताश तांडेल या सद्ग्रस्ताने माझ्या कलागुणांचा गौरव केला. मिताश तांडेल यांचे मनपूर्वक आभार मानते. पारितोषिकाचा आधार स्वीकार करते. त्याचप्रमाणे बाळा परब, बाळा परब या सद्ग्रस्ताने माझ्या कलागुणांचा गौरव केलाय. बाळा परब यांचे आभार मानते. पारितोषिकाचा स्वीकार करते.
काय ग, निघालीस कुठे?
काय मी मी इथं पाणी भरण्यासाठी आले होते.
होय, झालं का पाणी भरून?
नाही अजून.
नाही, एवढं वेळ करतेस का?
अहो जातच होते, एवढ्यात हे संकट माझ्या मागे आलं.
हा, घाबरू नका.
बरं झालं,
तुमच्यावर आलेला अरिष्ट उद्ध्वस्त करण्यासाठी मी तत्पर झालो.
देव माणसासारखे धावत,
नाव माझं आज असा. एका क्षणाच्या निमिषावर येण्याचं कार्य माझ्या साजीवनात केलं, अर्थात तुमचं रक्षण मी केलं.
देव माणसासारखे आला.
देव माणूस नाही मी,
खरोखरच आपल्यासारखी देव माणूस या जगाच्या पाठीवर आहे.
पण काय हो?
म्हणूनच तर माझ्यासारख्या कित्येक स्त्रिया सुरक्षित आहेत.
<laughs> तुमच्या पायाच्या नखांपासून डोकीच्या केसापर्यंत निरीक्षण करतोय. तुम्ही मला सामान्य कुलातले वाटत आहात. आपला जन्म मग
मी सामान्य नाही, मी मुळीच सामान्य नाही,
सामान्य कुलातले म्हणालो मी.
सामान्य कुळातीलही नाही.
मग
मी जातीवंत कलाकार आहे आणि जातीवंत कलाकार हा कधीच सामान्य असू शकत नाही.
कलाकार
हे तर असं आहे ना.
नक्कीच काय?
म्हणूनच तर मी एक कलाकार आहे.
हा हा,
नाच गाणं करावं, पायात चाळ बाजून लोकांच्या मनोरंजनासाठी आपली कला लोकांसमोर सादर करावी, हेच माझं काम आहे.
नाही, किती छान बोलता ना तुम्ही. मी तुम्हाला सामान्य म्हणालो याचा अर्थ मी तुमच्या कलेला सामान्य म्हणालो नाही, तर केवळ जातीभेद न मानता आपल्या देहाचं निरीक्षण करून म्हणालो. पण फिरून फिरून बरे झालात तुम्ही.
हो ना, सवय आहे फिरण्याची.
असू द्या, सवय आहे. अगं मी तुला काय,
या गावातून त्या गावात, त्या गावातून या गावात आम्ही फिरतच असतो ना.
अगं पण मी तुला विचारलेला प्रश्न दूर राहिला.
काय माझा जन्म डोंबारी घराण्यात.
जन्म कोणत्या कुलात झाला? होय, कोल्हाटी कुलात आपला जन्म.
हो हो हो.
आपल्या देहाला संज्ञा सुंदर, देहाप्रमाणे नाव सुद्धा सुंदर आहे.
मंजुळा.
पण सांप्रत माझी ओळखी तुम्हाला नसेल. मी म्हणतोय म्हणजे सामान्य नव्हे, या राज्याचे राजकर्ते राजे सुरत यांचा कनिष्ठ भ्राता युवराज, नाव माझं युवराज गुणवर्धन.
कोण? अगं बाई युवराज.
हा,
पुढे नमस्कार करते आणि क्षमा करा, लहान तोंडी मोठा घास घेतला.
आशीर्वाद का म्हणून नाही असल्या.
आपली योग्यता त्यापेक्षा आपलं राजकर्तव्य. खरोखरच आपल्यासारखी मोठी माणसं भेटणं सुद्धा नशीब लागतं.
अगं जरी मी राजकारणात असलो तरी सुद्धा तत्पूर्वी मी एक माणूस आहे. माणूस आणि माणुसकी याला मुठमाती न देता मी माझा तत्व जोपासतोय. आता या जगात जाती भेद या मानवाने बनविल्या, देवानं नाही. या जगात फक्त दोनच जाती आहेत त्या मी मानतो. त्या कोणत्या माहिती आहेत का? एक स्त्री आणि दुसरा पुरुष. याच्या पलीकडे जाऊन कोणती जात आणि कोणती भेद आम्ही आमच्या जीवनात केला नाही. अर्थात तुमच्या कायचं रक्षण केलं, पुन्हा कुठं भेटला?
ओ ओ, ऐका ना, ऐका ना,
काय झालं?
मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं.
विचार ना,
आपली हरकत नसेल तर विचारू?
विचारा.
राग तर येणार नाही ना?
राग येण्यासारखं विचारू नका, कारण हल्ली मला जास्त राग येतो.
मग आता विचारते.
का म्हणजे तुम्हाला सवयी आहे का की हाऊस?
नाही,
मग
सवय सुद्धा नाही आणि हौस नाही, पण एक खाजगी प्रश्न विचारायचा होता.
मग खाजगी विचारू नका. तुम्हाला त्या गोष्टीचा केवळ अंदाज नसेल.
हो, मग आता विचारते.
हा, अगं
विचारले नाही तर पुढे गुन्हा होईल.
कसं बोल का नाही म्हणता का?
नाही म्हणजे
बोल बोल,
ऐका ना, मला सांगा.
दुरून बोल, ऐकू मला चांगलं येतं, कळलं?
हो, ऐका ना,
जवळीक साधण्याचा प्रयत्न करू नको.
मग ऐका.
अगं थांब, दुरून बोल, सुरक्षित ठेव, धोक्यापेक्षा पुढे धोका आहे.
ठेवायला जाऊ आणि खरंच धोका आहे.
हा बोल,
तुमचं लग्न झालं? खूपच खाजगी विचारलं का? किती लग्न झाले?
जरा थांब, एका तरी प्रश्नाचं उत्तर देऊ द्या. तुला मला पाहून वाटतं का माझं लग्न झालंय?
काही सांगू शकत नाही हो.
कसं का?
नाही म्हणजे असं पाहण्यावरून कसं काय, म्हणजे वाटतं सुद्धा आणि नाही सुद्धा.
नाही, चलबिचल होऊ नकोस.
नाही म्हणजे
ऐक, माझं वाटतं ना लग्न झालं नाही असं, पण माझं लग्न झालंय.
काय संशय होता माझा.
होय हा, पण तुझा काय संबंध? कारण माझी सुंदर बायको आहे. हो
मला संशय का आणि प्रश्न का हे तुम्ही विचारलात.
का?
माझी एक मैत्रीण होती हो, बरेच दिवस झाले तिचं.
मग तिचा काय संबंध? तू पाणी भरायला आलीस की लग्न जुळवायला आलीस?
नाही हो, मी असं कुठे म्हणाले.
मग मग
माझी एक मैत्रीण आहे लग्नाची,
मग तिचं काय झालं?
किती पुरुष शोधले, लग्नच होत नाही.
हा, एक काम कर, उद्या एक राज दरबारात ये, त्याच्यासाठी योग्य तो वर पाहिला जाईल.
नको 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 नको, तसं नको.
मग पैशाचा बेडा घेऊया का? मग मग
माझी मैत्रीण दिसायला सुंदर आहे, अगदी माझ्यासारखी बघा ना.
हा हा, दिसायला सुंदर आहेस, गोड गैरसमज आहे. थोडं बोल.
खरंच सुंदर आहे मी,
कोण म्हणाल? आरशाला विचार. काय झालं? माणूस दिसायला असून उपयोगाचा नाही, तर तो असायला हवा. आणि याच्यासाठी माझी सुंदर बायको आहे, दिसायला सुंदर आहे, अगदी अप्सरांचा गाजरे अशी आहे.
सुंदर आहे. हो, तुमची बायको अप्सरेसारखी आहे.
नाही, तुला राग काय येतोय?
ऐका, तुमची बायको अप्सरेसारखी आहे.
पण तुला राग काय येतोय?
कसं येणार नाही?
म्हणजे
माझं सौंदर्य कमी लेखून तुमच्या बायकोचं मोठं पण सांगता. तुमची बायको जर अप्सरा आहे तर स्वर्गात असायला हवी होती, इथं कशाला हवी?
हा नाही, तू सुद्धा तशीच आहेस सुंदर. माझा एक काम कर, आता हळूहळू वर जा. हा
हे जर आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
हो, वर जाणार होतीस का?
तुम्हाला घेऊनच जाईल.
हो, नाही ना, एवढ्या लवकर येणार नाही. होय, एवढंच नाही, मी जिथं जिथं जातो तिथं तिथं माझ्या बायकोला घेऊन जातो.
खरंच की काय?
इथं सुद्धा ती उपस्थित आहे.
मग कुठे आहे, कुठे तुमची अप्सरा? पाहूया तरी.
तुला राग काय येतोय?
मला कुठे राग येतोय?
बायको माझी घेऊन फिरतो मी, तुला काय त्रास?
घेऊन फिरायला तर घेऊन बसा.
हा, मी घेऊन बसेल,
मग बसा ना.
मग तुला काय राग येतोय? पाहिजे का
दाखवायची आहे का?
तुला? पाहिजे
दाखवलं तर पाहायला काय?
पाहणार आहेस?
हे बाजूला ठेवा, तुमची बायको दाखवा.
अगं बायको दाखवतो आहे, ही माझी बायको. कारण प्रत्येक क्षत्रियाचं लग्न हे प्रथम हिच्याशी लावलं जातं.
ही तुमची बायको, ही तुमची बायको.
होय होय,
काय तरी चेष्टा मस्करी.
एक काम कर, नंतर बोल, अगोदर थुकून घे.
काय? नको नको, पण ही तुमची बायको.
का अगं आपल्या समोर प्रतिष्ठित व्यक्ती आहे, याचा तरी विचार कर. तुझ्या सगळ्याचा जरी असेल, तुला जाणं गरजेचं आहे.
असाच होता माझा साजन बघूया इलाज असा माझा साजन, बघूया इलाज असा माझा साजन, बघूया इलाज असा माझा साजन.
म्हणून जगात माझा चांगलं केलं, चांगलं केलं की असं होत.
माझ्या लाडक्या माझ्या सजनारी, माझ्या लाडक्या
संधी चांगली आहे आणि आज अर्धा रात्रीचा टोला केलेला प्रेम मला अवगत, अर्थात तिचा प्रणय प्रेमाचा
माझा सागर बापू वाटला कसला माझा सागर, बापू वाटला कसला माझा सागर, माझा
प्रिये,
बोला ना सख्या.
तू ये उलटा, ये उलटा.
अगं हे प्रिये, अगं प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असत.
ते वाटेवरून बसून करायचं नसतं.
अगं तुझ्या नेत्रात ना मला सारं विश्व दिसतंय.
हा.
माझं जरा मंजुळा बसून दिसता का ग?
एवढंच नाही,
एवढं
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो, माणूस एकटा कसा राहू शकतो, त्याला देखील प्रेमाचा गंध हवा असतो.
आ आ
वा वा, टाळ्या.
सकाळीच फिरायचा, सकाळीच फिरायचा. घेऊन आणि गंध काय सुगंध काय, वयात ताचा तरे तरे तो आंबट तिखट.
काय ग, तुमच्या गृहात कोण कोण राहत?
बोला ना.
गोवा मुळात राव मुळावलो गो.
अगं तुमच्या घरात कोण कोण राहत?
माझ्या घरात माझा म्हातारा बाप आणि माझी म्हातारी आई,
बरोबर नाही. काय काय लागोरा बोलता बघा.
पण काय
म्हातारे आई बाबा आहेत बिचारे.
म्हातारो बाप आणि म्हातारी आई असला माझा चेडू असता तर नरडेर पाय ठेवला.
थोडे दिवसच.
अगं काय ग, जर का त्यांनी या लग्नाला संमती दिली नाही तर?
माझ्या आई बाबांनी जर माझ्या लग्नाला संमती दिली नाही ना तर मी बाई पळूनच येईल.
वा वा, बरोबर नाट बाई तुझी. लागोरा बघ त्याका सांगतो आम्ही पळोन जाय, पळोन येतलोय म्हणतो आडी जीप घालू, कळलं काय? पण ज्या आहे बाबा लहानाचा मोठा केला त्याचा हे का काहीच नाही. हा, 4 दिवस प्रेम झाला नाही तर साहेब पळून जाऊच्या गजाली करता. कोणता या लागोरा असा शकता?
आवाज वर
ऐका, लागोऱ्या मजा कसली आहे घोट. ए माझं दांडो तुझ्या हातात किती आहे?
चुकून आला हो.
तू धरल्याशिवाय येलो दांड्याक परत हात लावायचो नाही माझ्या. हो शलाक्का, हो शलाक्का, काय झाला? खडा टाकलो गो. अगो दांडो लागोऱ्या. बाकी काय बाई, मी म्हटलं पाय ते दांडो मग खडाला.
बिचारीला कशाला मारता?
त्या बिचारा का सुचारा तर आम्ही समजता.
बाबाजी बाब नको बाबाजी, मी तुझा लाडाचा ना.
मेलो तुझो बापूस. ही लाडाची काय भानगड? काय गो
आई ती सांगताय ना मी तुझा लाडाचा, मी तुझा लाडाचा.
अरे इतक्या खात्रीशीरता बोलता म्हणजे शराब तू मका बसायला
ओ काय बोलताय? मी या लाडाचा म्हणजे जीवा भावाचा, मायेचा.
माका ये होतो थांबलो
नको असं काय बापाशी, मी चुकलोय, मी मान्य करतोय.
लागोऱ्या तिथे चादरीत रावान त्याका सांगत हा गोड्डे द्रवान म्हातारो बाबा अगो अजून अजून जरी लगीन करून उभं राहून ना तर 56 नक्षत्र उभी करून टाकली असली खरुडेबाई न कळलं का?
काय अगं बाई, कोणी सांगला?
लागोऱ्या म्हातारो माका होत
नाही नाही
आणि म्हातारी कोण आई
नाही नाही,
काय नाही.
हा?
बापाशी तसं नाही सांगा होतं. नको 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 बापाशी, मी त्यांना सांगा होतं माझ्या आवतापूस म्हातारी असं त्यांना बघणारा कोण नाही आता. माकाच लोभ आहे सगळा.
हो? आणि आणि त्या त्या डोक्यात राहत काय सांगा होतं लागोऱ्या येतो मोठो ह्यो ताडमाड जो वाढयलोय हा तो तुका काय वाटला फुकटचो वाढलेलो आहे हो, एका खर्चा कळला काय? आणि तो खर्च जर काढलाय ना सगळं पायापासून वरता घ्या कळलं का? लांबी रुंदी तरी तुका मागं फेडू शकणार नाही ती. किती दिवस फेडतलं हे? हा? आणि लागोऱ्या त्याका सांगतो मी बाई पळून गेली,
तसं नाही पळायला जायचं
मग कसं जातलं धाव त्या जाळी पासून
बापाशी, नको ना.
काय नको
मी परत झालं तरी घरच्याच लग्न नाही.
कित्या काय केलं होतं?
नाही म्हणजे बापाशी काय झालं ठाऊका, मी आयसर पाणी गेलं नाही धावलो.
मग तर काय झरो गाव ना
मी या पाणी घेऊन जायच होतोय, मोठं खर्च धाव
हो
नाही नाही, ह्यो देव माणूस धावलो म्हणून तो हावको गेलो.
ना असले देव माणूस फिरतो तुला तुमच्यासारख्यांचा बरा पडला, तुमच्यासारख्यांचा सोहळा पडला गो. हे असले देव माणूस फिरतात होणार ते याच्या नादाक लागलं.
तिच्यावर संकट आलं होतं.
यांनी बऱ्या बऱ्यांका पळवल्या.
बापाशी काय तसं बोललात ना.
बरं बरं सांग लगीन आहे बघ, मी खोटो वापूस ना, मी खरो वापूस.
पण बापाशी त्यात माका सांगताय का ना, मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागलेला असेल.
काय हा काय काय
त्यात माका सांगताय ना, भुकेलेला घास भरून द्यायचा, ताणलेला घोटभर पाणी द्यायचा.
आणि आपापल्या
नाही तसं ना, आणि कोणच्या उपकारात कधी धावायचा नाही.
तो कसा म्हणून काय केलं?
आता येते मोठे हिने माझे पराण वाचवले, माझ्यावर उपकार केलाय,
तुझं परान गेलो तर बरं होतं. रडलो मी ना कांदो लावतोय, मेलच तरी चला. असला चेडू वया ठेका लागोरा.
यांनी माझे पराण वाचवले, यांनी माझ्यावर उपकार केला. आता उपकाराची परतफेड करतले कसे? माझ्याकडे देव काय नाही, म्हणून मी वाईटचं प्रेम दिलं.
हो हो, आहात की गेला
बाबाजी नाही जाऊ.
त्याका डाव दे, त्याका पिरामा कर मी आहे बा कसे का
आहात
तू आणि मी प्रेम करलो
नाही
लागो रे. वाईटचा प्रेम केलं म्हणजे इतक्या काय इतक्या चमकोभर कसा प्रेम केलं, प्रेम केलं ना.
नाही नाही म्हणजे तसं नाही हो. नको बाबाजी, नको नको नको.
तुका मी सांगतोय परत परत दांड्या घातला लावायचो नाही. परत नाही म्हणजे काय नेमक्या काय नाही गो आतो
काय हो?
तू असं हो काय प्रेम काय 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 केलंय काय परत आहे तुला काय काय नाही म्हणजे?
नाही नाही कसलं परत काय करू शकत. ऐक तरी, फक्त आमचं लगीन करू तर ठरलं हा.
हा बोल.
बाकी बाबाजी तिला जर संमती दिली तरच मी लगीन करतोय, नाही तर मी ह्याच्यावर नाही करणार.
ये होतो थांबलो.
तिला सांगले तरच करतोय,
हा
नाही दुसरं बघ.
तू काय केलं?
तिचं रक्षण केलं
तिच्या पुढलं काय केलं काय
नाही काही. तिला मी तिथे धीर देत होतो.
भाव जातो का?
नाही नाही, धीर धीर.
धीर मी उठला धीर.
नमस्कार नमस्कार.
आम्ही चाललोच का
राजा असत ते.
तोंडात मारून देता मी विचारतोय ना. माका हिला शिकव थेला आगोरा तू रवायला कोई
हा, हे दिसतंय ना, ते आमचंच आहे.
काय हे म्हणजे काय?
हे राज्य,
घनदाट अरण्य
हे राज्य याच्याही पलीकडे जाऊन या राज्याचे राज करते
काय करते?
राजे सुरत.
परदेशी
होय तुला सुनी रे.
हो हो
हो, तसं नाही, राजे सुरत यांचा मी बंधू.
हा बंदुकी, राजांची बंदुकी.
हो, बंधू म्हणजे भ्राता.
हा मग
भ्राता
भाताचा काय शिल्लक नाही.
भात नाही.
हो, भ्राता म्हणजे भाऊ.
भाऊ कळीगोन
हो हो, भाऊ म्हणजे आता काय सांगू तुम्हाला.
भाऊ म्हणजे खाऊ.
हो,
नाही तर चावू.
हो हो हा
माझं नाव युवराज गुणवर्धन.
काय
युवराज, हो हो हो, युवराज गुणवर्धन.
तो नाही त्यातला काय दिसणार ना नावाप्रमाणे नाही आहे.
नाही नाही, तसं नसतं ते, ते सुंदर असतं.
कसं असतं ते?
काय झालं?
प्रेम केला.
हो, रागवू नका.
बाबाजी नको, मी परत नाही. बाबाजी नको, बाबाजी नको, बाबाजी नको, बाबाजी नको, बाबाजी नको.
कांदा सौख्य भरे. काय कांदा सौख्य भरे.
हो, कांदा सौख्य बरे.
आता आता मी का कांदा उलटत नाही का ते कांदेवाले येतो ना, गोंधळ जाता.
अर्थात चिंता करू नका,
तुझ्या खाली नको, आता घरात नाही.
काळजी करू नका आणि घाबरूही नका.
कोण
तुम्ही
आधी गजाल तुका ठाऊक नाही.
म्हणजे
ए राख्या डोंगरे काय आवाज आहे.
काय आव्हान नाही,
काय चालू
चला, याचा कर्मा तुझ्या स्वतःच्या याने ती ओढवून घेतलं, कळलं काय? शिस्तीत संसार करायचो, कसं पाण्यासारखं.
घाबरू नका.
हा सुखत नाही मनात घालच्या.
हिला मी सुखात ठेवेन, सुखात ठेवेन, सुखात. हो,
एका मात्र हात लावायचो नाही, हात अजिबात लावायचो नाही.
एक काम करा.
खबरदार, आवाज करायचो नाही, म्हणजे हात लावायचो नाही.
हो, हा, आता हे तुम्हाला देवा, मला नकोय.
ओ ओ भाऊ दामा.
काय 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 म्हणाला?
हा
असू द्या
दामा
जामात. हा, असू द्या.
लसूण जेवता
एक हो, असू द्या, असू द्या. तुम्ही काय म्हणालात? हिला हस्तस्पर्श करायचा नाही.
काय
हो,
काय म्हणतात ते?
हस्तस्पर्श.
आमच्याला पैसे करता
अहो, हस्तस्पर्श म्हणजे हात लावू नको. मग संसार कसा करायचा?
हात लावच्या आधी
हो, म्हणूनच सांगितलं तुम्हाला देवा.
तसं न्हू, म्हणजे तसं मी सांग ना, तसं बाहेर उठल्यानंतर हात बोट लागतं ना, काय कशाला काय
हा मग
तसं ना, म्हणजे त्याका मारू बिरू नको.
घाबरू नका.
केली कशी फळी कशी केलंय बघ काय तुला म्हटलं चल कळलं काय?
हा
असं हो पोसगो लक्षात ठेव. कळलं का? असंच एका लहानाचा मोठा केलंय ना, ज्यांनी त्यांनी सांगला ताचा औषध घातलं.
हा
हे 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 काय
येतो ना.
तेव्हा जरा सांभाळा जीवाचा. तो बाकी कुणाचा लक्षात ठेव. फक्त ना कोणाच्या गजाली येवा हा
म्हणजे
येवा हा
हो म्हणजे हा
म्हणजे चहा पाण्याला
त्यांनी सांगितलं ऐका का वर कुणी का
कोण कोण
नाही माकाच.
हा कोण भाऊ?
हो तो बापू दोन नंबर. नाही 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 काय नाही, ह्या बरोबर हा, ह्या करता तर बरोबर हा, पण जरा थोडासा वरती जाता. हा ते पण इथे हसता का लढता का बापाची काय काय करता काय
ऐक तरी मी नाही म्हणून रडा बिडा नको ना.
तिथे माका आनंद. आम्ही दोघा जण एकांतात राहू.
आई येते
समजलं. तेव्हा येतो आता येतो प्रेम करताना
कधीतरी माझी आठवण दिली का मला भेटा की येतो ना मग
काय
मधल्यांदा
मी लांब जातोय तुझ्यापासून.
हा तर ये.
येतो ना मग भेटा. मी येतो मध्ये
भेटा म्हणजे कोण मरतो कोण भेटा घेऊन
तसं नाही,
मग काय त्या बोलतो
आहे आहे
चेडवाची आठवण दिली तर आई येऊची ना.
आता आमच्याकडे तू येतो का तुझ्याकडे? आम्ही म्हाताऱ्या सीतारांका तू भाऊ आहे, जाऊया भाऊ आहे.
मी या मध्ये मध्ये येतो जेव.
हा नाही परवडत तुझा.
हा
नको पुरे तुझा.
चला.
काळजी घ्यावा हा, भांडणं करू नको, भांडणं
राजानू
येतो मी.
करू नको हा.
काही लागलं असेल तर माझ्यापर्यंत या
बघ का येतोय,
आणि जाण्याचा विचार करू नका.
आय येतोय गे बापाची.
नाही अति नको.